त्यांचा एक भ्रम होता की चन्नेकुप्पी गाव म्हणजे शंभर टक्के नव्वद टक्के. चन्नेकुप्पी गावामध्ये फिरत असताना, घर टू घर मतदारापर्यंत जात असताना येथील मतदारांचा जर त्यांच्या चेहऱ्यावरनं हावभावावरनं बघितलं तर आज आमचे ह्या दोन्हीच्या दोन्ही उमेदवारांना ह्या चन्नेकुप्पी गावातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार हे आज आम्हाला इथून मिळालेल्या प्रतिसादामधून मिळते.
माझ्या गावामध्ये मला नवीन काहीतरी घडवायचं आहे, तेच तेच करून कंटाळा आलेला आहे.
हा.
तेव्हा मला असं वाटतं की कमळ हे फुलवल्याशिवाय गावातल्या माता भगिनींना पर्याय नाही आहे. तर हे आमचे अप्पी पाटील साहेब याचा मला भरोसा आहे आणि आमच्या शब्दाला ते मान देतात, प्रत्येक वेळेस आमचे फोन उचलतात, प्रत्येक संकटाला आमच्या धावून येतात. मी त्यांची खरोखर आभारी आहे.
महागाव भडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आता पूर्णपणे भाजपमय झालेले दिसून येत आहे. मतदारसंघातील हर एक गावात तर भाजपच्या उमेदवारांना प्रतिसाद मिळतच आहे, पण आता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून चन्नेकुपीकडे पाहिले जात होते, तर त्याच गावात आता वारे फिरलेले पाहावयास मिळत आहे. आज प्रचारादरम्यान जो काही प्रतिसाद मिळाला ते पाहून नक्कीच विरोधकांना धडकी भरणार, यात काही शंका नाही. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत चन्नेकुप्पी येथे अ, महागाव भडगाव जिल्हा परिषद अ, निवडणुकीसंदर्भात भाजपचे उमेदवार अ, जिल्हा परिषद उमेदवार अ, श्रीशैल पाटील व पंचायत समितीचे उमेदवार मल्लाप्पांना भोई यांच्या प्रचारार्थ आज चन्नेकुपीमध्ये राष्ट्रवादीचा बालेकिल्ला जरी असला तरी अखंड चन्नेकुपी हे भगवामय आणि भाजपमय झालेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. ह्याच अनुषंगाने अ, आपले प्रमुख अ, ह्या मतदारसंघाचे प्रमुख अप्पी पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. अ, पाटील साहेब, आज हा जरी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असला तरी आज भाजपमय वातावरण चन्नेकुपीमध्ये दिसत आहे सगळीकडे, काय सांगाल एकंदरीत?
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं आज महागाव पं भडगाव पंचायत समिती गणातील चन्नेकुपी या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षाचे चंदगड विधानसभेचे आमदार आदरणीय शिवाभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्ष पक्षाचे उमेदवार, ह्या विभागातले जिल्हा परिषदेचे उमेदवार श्रीशैल उर्फ अण्णासाहेब विनायक पाटील आणि या विभागातील पंचायत समितीचे उमेदवार मल्लापन्ना कल्लापन्ना भोई यांच्या प्रचारार्थ आज आम्ही चन्नेकुपी या गावामध्ये आलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर चन्नेकुपी गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ज्यांच्याकडे ह्या सर्व सत्ता आहेत त्या सत्तेच्या माध्यमातून त्यांच्याकडे जी या गावातील त्यांचा एक भ्रम होता की चन्नेकुपी गाव म्हणजे शंभर टक्के नव्वद टक्के, तर या ठिकाणी आज प्रचारा इथं आल्यानंतर चन्नेकुपी गावातील या गावातील प्रमुख आमचे सहकारी पंपू इंचराळकर, शिवाजीराव बिर मिरजे, पवन कांबळे, शिवाजीराव कांबळे, इंदुमती इंजाळकर इंचराळकर मिरजे, अजय पाटील, शिवाजी शिंत्रे, दयानंद सावंत, अप्पासाहेब चिखलकर, आनंदा केसरकर, आदित्य गुरव, मोहन कांबळे येथील या गावातील सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे ह्या आमच्या प्रचारामध्ये सामील होऊन आज चन्नेकुपी गावामध्ये फिरत असताना, घर टू घर मतदारापर्यंत जात असताना येथील मतदारांचा जर त्यांच्या चेहऱ्यावरनं हावभावावरनं बघितलं तर आज आमचे ह्या दोन्हीच्या दोन्ही उमेदवारांना ह्या चन्नेकुपी गावातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार हे आज आम्हाला इथून मिळायला प्रतिसादामधून मिळते. त्यामुळे कुणीही असा गैरसमज करून घ्यायचं कारण नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासून ह्या विभागामध्ये मी काम केलेला कार्यकर्ता आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी काम केलेला करता आहे. आत्ता ह्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या गावचा सर्वांगीण विकास ह्या माध्यमात म्हणजे या भारतीय जनता पक्षाच्या पक्षाच्या उमेदवाराच्या मार्फतच होईल असा विश्वास ह्या चन्नेकुपी गाव गावांना झाल्यामुळे आज चन्नेकुपी गावामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ग्रामस्थांचा, इथल्या युवकांचा, या बहिणींचा आपल्याला मिळत असलेला ह्या ठिकाणी दिसत आहे. भविष्यात मी ह्या पंपू इंचराळकर, इंदुमती इंचराळकर, आमचे मोहन कांबळे, पवन हे शिवाजीराव बिंजे, दयानंद सावंत आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व प्रमुख जे कार्यकर्ते असतील,
विक्रम अय्यर विक्रम अय्यर.
विक्रम अय्यर, या सर्व कार्यकर्त्यांना मी विश्वास देतो की भविष्यात ह्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या गावातील सार्वजनिक विकासाची कामं असतील ती ह्यांच्या सांगण्यावरून या गावाचा विकास करण्यात येईल आणि कोणत्याही प्रसंगाला आम्ही ह्या सर्व आमच्या ह्या आम्हाला सहकार्य करणाऱ्या ह्या गावातील नेत्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू.
एवढंच या निमित्तानं मी सांगतो आणि चन्नेकुपी गावातील सर्व मतदारांना मी विनंती करतो की आपण या भडगाव महागाव जिल्हा परिषद मतदारसंघातील असलेले हे त्याकडे जे महागाव पंचायत समितीचे उमेदवार मीनाक्षी पताडे आणि इथले हे उमेदवार यांना आपापल्या गावामध्ये आणि त्या पंचायत समिती मतदारसंघामध्ये असले त्यांचे पै पाहुणे यांना विनंती करून भारतीय जनता पक्षाची ताकद, भारतीय जनता पक्षाचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आणण्यासाठी विनंती निवडून आणण्यासाठी आपण सहकार्य करण्याची भावना मदत करावी, एवढीच या प्रचार फेरीच्या निमित्तानं तुम्हाला मी विनंती करतो.
धन्यवाद. ताई, तुम्ही देखील ह्या गावचे आहेत आणि आज भाजपच्या उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय आहेत. काय सांगाल, एकंदरीत मिळणारा प्रतिसाद पाहता काय वाटतं?
मी माझं नाव इंदुमती इंचनाकर. मी मुंबईवरून दोन दिवसापूर्वीच मी भाजपचा प्रचार करण्यासाठी गावामध्ये आलेली आहे.
हा हा
माझ्या गावामध्ये मला नवीन काहीतरी घडवायचं आहे, तेच तेच करून कंटाळा आलेला आहे.
हा
तेव्हा मला असं वाटतं की कमळ हे फुलवल्याशिवाय गावातल्या माता भगिनींना पर्याय नाही आहे.
हम्म हम्म
कारण एवढी वर्ष मला जन्माला येऊन साठ वर्ष झाली, साठ वर्षात मी पाहते कुठल्याही सरकारनं आतापर्यंत एक रुपयाचं मानधन दिलेलं नाही कोणाला.
हम्म हा
कुठल्या शेती शेती बुडाली, शेती पाण्याखाली गेली, भरपूर लोकांचं नुकसान झालं, शेतकरी गयावया करायला लागला, बिलं कधी माफ झाली नाहीत, वयस्कर लोकांना कधी कुणी मुलांनी त्यांच्या कधी बघितलेलं नाही, अशी पण वयस्कर लोक माझ्या गावामध्ये आहेत.
हम्म हम्म हम्म
तर ह्या लोकांना भाजप सरकारने सगळ्यांना महिलांना हे चालू केलं, हा लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपये चालू केलेत, ते वाढवण्याचा प्रयत्न आमचे मोदी साहेब आणि शिंदे साहेब करता येत आहे.
हम्म लाडकी बहीण. हा हा
परत शेतकऱ्यांना पण काही हप्ते मिळू लागले, वयस्कर लोकांना पेन्शन मिळाली आहे, विधवा महिलांसाठी पेन्शन मिळाली आहे, रेशन कार्डावरती रेशन सगळं मुक्त मिळालेले आहेत.
हम्म
ह्याच्या अगोदर जे सकाळी आठ वाजल्यापासून रात्री सहा वाजेपर्यंत शेतात लोक कामं करत होती माझ्या भगिन्या, त्या शक्यतो शेताकडे आता जाणंच टाळले त्या लोकांनी, सगळं मोदी सरकारने दिलेलं आहे.
हम्म
तेव्हा माझी सर्व गावकऱ्यांना एक विनंती आहे की हे फक्त लक्षात ठेवा, आम्हाला मोदी सरकारनं कमळ या चिन्हानं भरपूर काही दिलेलं आहे आणि हे असंच आम्हाला आयुष्यभर जर हवं असेल तर माझ्या घराघरातल्या चन्नुबीतल्या महिला भगिनींना एक विनंती आहे की कमळाच वोटिंग करा, कमळाच निवडून आणूया आणि आपण सुखा जिंदगी घालूया.
हम्म
माझं गाव सुखी करणार आहेत आमचे अप्पी पाटील साहेब, याचा मला भरोसा आहे आणि आमच्या शब्दाला ते मान देतात, प्रत्येक वेळेस आमचे फोन उचलतात, प्रत्येक संकटाला आमच्या धावून येतात. मी त्यांची खरोखर आभारी आहे. माझ्या गावचे नसतानाही त्यांनी बरीचशीच कामं आमची करून दिलेली आहेत. तेव्हा माझ्या सर्व बंधू भगिनींना सर्वांना माझ्याबरोबर जे आहेत माझे धाडसी कार्यकर्ते हे मावळे ह्यांच्याबरोबर जे आहेत त्यांना मी सगळ्यांना विनंती करते, आज तुमच्या शरीराला खरंच मी रामराम करते.
हम्म.
तुम्ही आज ठामपणे आमच्याबरोबर उभे राहिलात आणि पाटील साहेबांचा प्रचार करताय, ते निवडून येण्यासाठी आपण मेहनत करतोय, प्रयत्न करतोय. सिद्धेश्वराचरणी मी प्रार्थना करते की कमळ फुलू दे आणि सगळ्या बंधू बहिणींना, माझ्या माता भगिनींना त्यांचा लाभ होऊ देत, एवढीच मी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. जय महाराष्ट्र, जय हिंद.
म्हणजे